shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील मध्यवस्तीत अतिजीर्ण झालेल्या पंधरा धोकादायक इमारती पाडण्यात येणार असल्याचे महापालिका प्रशासनाने स्पष्ट केले. मात्र यातील आठ इमारतींचा वापर सुरू आहे. भाडेकरी घर खाली करत नसल्याने त्या मालकांना पाडता येत नाहीत. त्यामुळे जोपर्यंत महापालिका या इमारती पाडणार नाही तोपर्यंत त्या धोकादायक अवस्थेत तशाच उभा राहणार आहेत. पावसाळ्यात जुनी इमारत कोसळण्याच्या अनेक घटना गेल्या काही वर्षात शहरात घडल्या आहेत. त्यामुळे महापालिकेच्या बांधकाम विभागाने धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींची यादी तयार केली आहे. त्यात अतिधोकादायक असलेल्या पंधरा इमारती या वर्दळीच्या ठिकाणीच आहेत. यातील सात ते आठ इमारतींचा वापर सुरू आहे. काही इमारतींचा वापर मालक स्वतः करीत आहेत, तर काही ठिकाणी इमारती भाडेकरींच्या ताब्यात आहे. अहिल्यानगर शहरासह परिसरात जोरदार पाऊस झाला. अचानक झालेल्या या पावसाने वाहन चालक, रस्त्यावरील विक्रेत्यांची एकच धावपळ उडाली. अनेकांच्या घरात पाणी शिरले तर कोतवाली पोलीस ठाण्याच्या संरक्षण भिंतीचा काही भाग कोसळला. सकाळपासूनच काहीसे ढगाळ हवामान होते. सायंकाळच्या सुमारास अंधार पडला होता. ढगांच्या गडगडासह अर्धा तास पाऊस झाला. वादळी वारे आणि पावसाने एकच दणादण उडाली. शहरातील अनेक भागात सध्या रस्त्यांची आणि ड्रेनेज लाईनची कामे सुरू आहेत. घरात बेशुद्ध आढळून आलेल्या वृद्धाचा खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. सुरेश भगवंत सुभेदार असे मयत वृद्धाचे नाव आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. सुरेश भगवंत सुभेदार हे शनिवारी दुपारी त्यांच्या राहत्या घरी बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांचे नातेवाईक मंदार सुरेश सुभेदार त्यांनी तातडीने त्यांना उपचारासाठी सावेडी येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या माहितीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. आमदार दिवंगत अरुणकाका जगताप यांच्या निधनाने शहरातील व जिल्ह्यातील व्यापारी वर्ग पोरका झाला आहे. त्यांचे सर्व व्यापाऱ्यांना कायम सहकार्य होते. त्यांच्या निधनाने व्यापारी वर्गाचा मोठा आदर गेला आहे. त्यांचा पुतळा अहिल्यानगर शहरात उभारण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
जिल्हा रुग्णालयाच्या आवारातील कचरा रोज उचलला जातो. दररोज नियमितपणे साफसफाई होते. गोळा केलेला कचरा महापालिकेच्या वाहनातून नेला जातो. मात्र जिल्हा रुग्णालयाच्या परिसरात काही ठिकाणी घाण साचलेली दिसते. आतील परिसरात पावसाचे पाणी नेहमीच साचलेले दिसते. त्यामुळे परिसरात डासांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. शिवाय एका ठिकाणी अर्धवट बांधकाम दिसते, तिथेही पाणी साचलेले असते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.